36 दिवसांनी शनी होणार शक्तिशाली. या राशींना कोट्याधीश होण्याची लाभेल संधी. होळी आधी होऊ शकतील प्रचंड श्रीमंत. शनीची शक्ती पुन्हा प्राप्त झाल्याने यानंतरच्या काळासाठी काही राशींना प्रचंड फायदा होऊ शकतो. एका अर्थाने या राशींना कोट्याधीश होण्याची संधीच मिळू शकेल. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा एखाद्या ग्रहाचा उदय किंवा अस्त होतो तेव्हा त्याचा प्रभाव राशीचक्रातील सर्वच राशींवर होतो. ग्रहांमध्ये शनीला कर्माचा दाता अशी ओळख आहे. शनी हा प्रत्येक राशीला त्यांच्या कर्मानुसार फळं देण्याचे काम करतो. अनेकदा शनीची दृष्टी ही नकारात्मक मानली जात असली तरी चांगल्या कर्मानुसार शनी न्याय देण्याचे कामसुद्धा करतात. म्हणूनच शनीला ग्रहांमध्ये न्यायदेवता असं मानलं जातं. शनीचा यापूर्वी फेब्रुवारीमध्ये 11 तारखेला कुंभ राशीमध्ये अस्त झाला होता. सूर्याच्या प्रभावामुळे हा अस्त झाल्याने या कालावधीत शनीची शक्ती कमी होऊन सूर्याचे बळ वाढले होते. परंतु आता येत्या मार्च महिन्यात 18 तारखेला शनी महाराज कुंभ राशीमध्ये पुन्हा उदय करणार आहेत. शनीची शक्ती पुन्हा वाढल्याने या काळात काही राशींना प्रचंड फायदा होईल आणि होळीच्या अगोदर या राशी गर्भश्रीमंत होऊ शकतील. आता या राशी कोणत्या आहेत ते आपण पाहणार आहोत. त्यापैकी पहिली राशी म्हणजेच मकर राशी होय.
शनी कुंभ राशीत उदय झाल्याने मकर राशीसाठी अत्यंत लाभदायक काळ घेऊन येणार आहे. शनी आपल्या राशीच्या धनभावामध्ये उदय होणार आहे. त्यामुळे या कालावधीत मकर राशीच्या लोकांना अचानक आणि अनपेक्षितपणे धनलाभ होऊ शकतो. वडिलोपार्जित संपत्तीमधून तुम्हाला चांगला फायदा मिळू शकतो. भविष्यात होऊ शकणाऱ्या फायद्यांसाठी एखादी गोष्ट तुम्ही या काळामध्ये सुरू करू शकता. करिअरच्या बाबतीत एखादी मोठी यश देणारी घटना घडू शकेल आणि तुमची इच्छा पूर्ण होऊ शकेल. जे लोक या अगोदरच नोकरीमध्ये आहेत त्यांना पगारवाढ किंवा प्रमोशन यासारख्या संधी मिळतील. मकर राशीच्या लोकांना त्यांच्या कष्टाचे योग्य फळ मिळेल. या काळात तुम्ही शनीच्या प्रभावामुळे वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदी करू शकाल. त्याचप्रमाणे शनीच्या उदयाचा लाभ होऊ शकणारी दुसरी राशी म्हणजे कुंभ राशी होय. शनी हा ग्रह मुळातच कुंभ राशीमध्ये स्थित असल्याने व त्याचा उदयसुद्धा याच राशीमध्ये होणार असल्याने कुंभ राशीच्या लोकांना प्रचंड लाभ अनुभवास मिळतील. कुंभ राशीमध्ये शनी लग्नस्थानी स्थित असणार आहे, ज्यामुळे कुंभ राशीच्या लोकांच्या व्यक्तिमत्वामध्ये बदल घडून येतील. आपल्या व्यक्तिमत्वाचा आता इतरांवर खूप प्रभाव पडेल आणि लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ शकते. शनी तुमच्या राशीच्या गोचर कुंडलीमध्ये शश महापुरुष योग निर्माण करत आहे, त्यामुळे तुम्हाला चौफेर यश मिळू शकेल. कामाच्या ठिकाणी आत्मविश्वासाने काम करा, त्यामुळे तुमचा प्रभाव त्या ठिकाणी निर्माण होईल.
आज तुम्ही या काळामध्ये कोणतीही गुंतवणूक केल्यास त्यातून तुम्हाला भविष्यामध्ये चांगले लाभ मिळू शकतील. शनीच्या उदयाचा लाभ होणारी तिसरी राशी म्हणजे वृषभ राशी होय. वृषभ राशीच्या लोकांचे आत्ताच चांगले दिवस सुरू होतील. याचे कारण म्हणजे शनीच्या उदया अगोदरच शुक्र तुमच्या राशीच्या कर्मभावामध्ये गोचर करून विराजमान होणार आहे. त्यामुळे कामाच्या ठिकाणी तुम्हाला उत्तम लाभ मिळतील. याशिवाय जर तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायातून या काळात तुम्हाला प्रचंड मोठा धनलाभ संभवतो. तुम्ही आता नवनवीन लोक जोडू शकाल आणि या लोकांमुळे भविष्यात तुम्हाला उत्तम आर्थिक फायदे होतील. बेरोजगार लोकांना नोकरीच्या नवीन संधी उपलब्ध होऊ शकतील. योग्य वेळी संधीचा वापर केल्यास त्यातून तुम्हाला तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत करता येईल. मात्र या काळात फसवणूक होऊ शकते, त्यामुळे तुम्ही थोडेसे सतर्क राहण्याची.